तर जय भीम मित्रांनो, आज संविधान दिन आणि त्या निमित्तानं या व्हिडिओमध्ये आपण एका खूप महत्त्वाच्या प्रश्नाबद्दल बोलणार आहोत. आणि तो प्रश्नच म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांबद्दल वाचायचं असेल तर नेमकी कोणती पुस्तके वाचावी. कारण मला असंख्य वेळा खूप जणांचे मेसेज येतात की आम्हाला बाबासाहेबबद्दल वाचायचं आहे, तू वाचलेली पुस्तकं आम्हाला रिकमेंड कर. आणि आज मी या व्हिडिओमध्ये त्या प्रश्नाचं उत्तर देतोय, कारण बाबासाहेबांसारखी महान व्यक्ती फक्त एक दोन पुस्तकात समजत नाही, तर त्यांना समजण्याचा मार्ग म्हणजे चांगलं वाचन, अभ्यास आणि त्यांच्या लिहिलेल्या विविध दृष्टिकोनातील लेखनांचा अभ्यास करणे हा होय. आणि आज मी तुम्हाला ती नेमकी तीच पुस्तके सांगणार आहे जी मी स्वतः वाचली आहेत, ज्यांनी मला बाबासाहेबांना खोलवर समजायला मदत केली आहे आणि तीच मी आज तुम्हाला रिकमेंड करतोय. तर हा व्हिडिओ दोन भागामध्ये असणार आहे. हा पहिला भाग, या भागामध्ये आपण फक्त बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकरांवर इतरांनी लिहिलेली पुस्तके आपण यामध्ये सुचवणार आहोत. आणि सेकंड पार्टमध्ये आपण त्यांच्या स्वतःच्या लिखाणाबद्दल बोलू की बाबासाहेब आंबेडकरांनी नेमकी कोणती पुस्तके लिहिली होती आणि त्या पुस्तकामध्ये नेमकं काय होतं. तर आपण सुरुवात करूया. तर त्यातील पहिलं पुस्तक आहे आंबेडकर अनुयायांच्या नजरेतून. जसं आजच्या काळात आपण बराच काही सोशल मीडियातून शिकतो, पण बाबासाहेब आंबेडकरांना समजण्यासाठी सर्वात महत्त्वाचा मार्ग म्हणजे ना त्यांना ज्या लोकांनी त्या काळात जवळून अनुभवले, ते ज्यांच्या जीवनात बाबासाहेबांनी परिवर्तन घडवले त्यांचे अनुभव ऐकणे होय. आणि या संकल्पनेवर आधारित आंबेडकर अनुयायांच्या नजरेतून हे पुस्तक आहे. हे पुस्तक म्हणजे वेगवेगळ्या लेखकांचे लेख, त्यांच्या आठवणी, त्यांचे अनुभव आणि त्यांच्या व्यक्तिगत नोंदीचा संग्रह आहे. आणि या पुस्तकाची ताकद ही आहे की यात कुठेही अतिरंजनपणा नाही. लोकांनी बाबासाहेबबद्दल जे मनापासून अनुभवलं ते जसेच तसं त्यांनी त्यामध्ये मांडलेलं आहे. आणि या पुस्तकामधून आपल्याला कळतं की बाबासाहेब लोकांसाठी फक्त कायदेतज्ञ किंवा संविधानकर्तेच नव्हते, तर ते ते त्यांच्यासाठी एक आधार होते, एक प्रकाश होते आणि शतकानुशतकांच्या अन्यायातून बाहेर पडण्याचं धाडस देणारे एक व्यक्तिमत्व होते. जर तुम्हाला लोकांच्या मनातील खरे बाबासाहेब समजून घ्यायचे असतील ना, तर हे पुस्तक खूप वाचनीय आहे आणि जे तुम्ही सर्वांनी वाचलंच पाहिजे. नंतर एक कादंबरी आहे, त्या कादंबरीचं नाव आहे प्रबुद्ध, जे लिहिलेलं आहे भादखेर सरांनी. तर अनेक जणांना प्रबुद्ध हे एक चरित्र वगैरे वाटतं, पण खरं सांगायचं ना तरी ही कादंबरी स्वरूपातील एक पुस्तक आहे. आणि भादखेर यांनी बाबासाहेबांच्या विचारपर्व, त्यांचा संघर्ष, समाजातील घडामोडी आणि त्यांच्या आयुष्याच्या भावविश्वावर आधारित कथा पद्धतीतील हे लेखन केलं आहे. ही कादंबरी बाबासाहेबांच्या विचाराचा प्रभाव दाखवते, त्यांच्या संघर्षांना सामाजिक संदर्भात ठेवते आणि त्यांची विचारशक्ती काय होती हे साहित्यिक पद्धतीने मांडते. ही कादंबरी थेट माहितीपट नसली तरी बाबासाहेबांच्या विचार विश्वात प्रवेश देणारी एक कलात्मक कादंबरी म्हणून खूप महत्वाची आहे, जी आपण प्रत्येकाने वाचली पाहिजे.
त्याच्यानंतर येतं जग बदलणारा बाप माणूस. हे जगदीश ओहळ या सरांनी पुस्तक लिहिलेलं आहे. हे पुस्तक मी जेव्हा प्रथम वाचलं ना तेव्हा मला असं जाणवलं की हे केवळ माहिती देणारी पुस्तक नाही, तर हे प्रेरणा देणारं पुस्तक आहे. जगदीश ओहळ यांची भाषा अत्यंत साधी आणि सोपी आहे. या पुस्तकात बाबासाहेबांच्या जीवनातील काही निवडक प्रसंग खूप प्रभावीपणे मांडलेले आहेत. संशोधनाच्या दृष्टीने आपण बघायला गेलं ना तर एक मध्यम स्वरूपाचं पुस्तक आहे, पण भावनिक अनुभव आणि प्रेरणा देण्याच्या दृष्टीने हे खूप उत्कृष्ट पुस्तक आहे. नवीन वाचकासाठी आणि बाबासाहेबांबद्दल जाणून घेण्याची पहिली पायरी म्हणून हे पुस्तक खूप सुंदर आहे, त्यामुळे ते नक्कीच वाचा. त्याच्यानंतर धनंजय कीर लिखित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं चरित्र. तर या पुस्तकाबद्दल मी एकच वाक्य सांगायचं असल्यास तर हे चरित्र वाचताना आपण आंबेडकरांना पुन्हा एकदा नव्यानं पाहायला लागतो. धनंजय कीर सरांनी अगणित दस्तऐवज, पत्र, सरकारी नोंदी, भाषणं, संशोधन आणि वैयक्तिक संदर्भाचा आधार घेऊन बाबासाहेबांचं सर्वात स्थिर, सर्वसमावेशक आणि ऐतिहासिक चरित्र लिहिलं आहे. वाचताना आपल्याला फक्त माहिती मिळत नाही, तर त्या काळातील समाजरचना समजते, जातीय संघर्ष समजतो आणि बाबासाहेबांच्या प्रत्येक निर्णयामागचं तर्कशास्त्र समजतं आपल्याला याच्यातून. हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा आणि जे वाचलंच पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यानंतर येतं माझी आत्मकथा. आता माझी आत्मकथा हे हे बाबासाहेबांचं मूळ आत्मचरित्र नाही, तर बाबासाहेबांनी वेगवेगळ्या काळात त्यांचे लिहिलेले आणि सांगितलेले काही महत्त्वाचे अनुभव, त्यांचे लेख, भाषणाचे उतारे आणि वेटिंग फॉर व्हिसा लिहिलेले वगैरे नाही, तर काही संपादकांनी हे संपादित केलेलं आहे. त्यांच्या विविध मजकुरातून काही एकत्रित काही महत्त्वाचे लेख निवड निवड करून ते एकत्रित केलेलं आहे. म्हणून याचं खरं स्वरूप निवडक आत्मकथनात्मक लेखाचा संग्रह आपण याला म्हणू शकतो. पण हे लक्षात ठेवा की हे पूर्ण चरित्र वगैरे नाही, पण मजकूर पूर्ण बाबासाहेबांच्या जीवनावर, त्यांच्या संघर्षावर आणि त्यांनी स्वतः लिहिलेल्या सांगितलेल्या अनुभवावर आधारित आहे ना, त्यामुळं हे पुस्तक बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने प्रकाशित झालेलं आपल्याला दिसतं आणि त्याच्या पुस्तकामध्ये आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिसतं. त्याच्यानंतर आहे वेटिंग फॉर व्हिसा. हे सुद्धा बाबासाहेबांचं आत्मचरित्र नाही. हे बाबासाहेबांनी एकोणीसशे पस्तीस छत्तीसच्या सुमारास लिहिलेलं लघु आत्मानुभव आधारित कथन आहे. त्यांनी आपल्या आयुष्यातील काही घडलेल्या वेदनादायी आणि कटू घटनांचे यात विश्लेषण केले आहे. यात त्यांनी त्या काळात दलित म्हणून जगताना भोगलेल्या अन्यायाचे अनुभव यात मांडलेले आहे. शाळेत मुलांना मिळणारा अपमान, त्यांना घर मिळत नाही म्हणून होणारी धावपळ, रेल्वे प्रवासातील भेदभाव, डॉक्टर उपचाराला तयार नसणे, सार्वजनिक विहीर, हॉटेल, पोस्ट ऑफिस या ठिकाणी दलित असण्याची त्यांना मिळालेली शिक्षा इत्यादी हे सर्व प्रसंग त्यांचे वैयक्तिक अनुभव आहेत. पण त्यातून उलगडतं ते भारतातील दलितांचं सामूहिक दुःख.
वेटिंग फॉर अ व्हिसा या नावाचा अर्थही अत्यंत प्रतिकात्मक आहे. येथील व्हिसा म्हणजे प्रवासाचा परवाना वगैरे नाही, तर भारतीय समाजात समतेने जगण्याचा हे परवाना आहे. बाबासाहेबांचं म्हणणं होतं की दलित आणि वंचित समाजाला खऱ्या अर्थानं नागरिकत्वाची म्हणजेच नॅशनॅलिटीची मान्यता मिळावी, सन्मान मिळावा, समान वागणूक मिळावी, हेच त्यांच्यासाठी व्हिसा आहे. या अधिकारासाठीच आयुष्यभर वाट पाहणं हेच त्यांची उपमा होती. आणि हा मजकूर इतना इतका प्रभावी आहे ना की आजही कोलंबिया युनिव्हर्सिटी सारख्या जागतिक विद्यापीठात याचा अभ्यास केला जातो. कारण हे केवळ फक्त भारतातील जात अन्यायाचा दस्तऐवजीकरण नाही, तर मानवी सभ्यतेवरचा अत्यंत एक तीव्र प्रश्न आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, चांगदेव भवानराव खैरमोडे लिखित बारा खंड. हे बारा खंडाची टोटल एक सिरीज आहे आणि ही खूप तपशीलवार आहे. बाबासाहेबांच्या आयुष्याचे प्रत्येक महत्त्वाचे टप्पे, प्रत्येक संघर्ष, प्रत्येक सामाजिक स्थितीचे विश्लेषण सगळं शांत, स्थिर आणि अत्यंत बारकाईने यामध्ये मांडलेलं आहे. कुठल्याही अभ्यासू वाचकासाठी ही सिरीज सोन्यासारखी आहे, जी प्रत्येकानं जरूर वाचली पाहिजे. त्याच्यानंतर येतं समग्र आंबेडकर चरित्र. हे टोटल चोवीस भाग आहे, जे बी सी कांबळे सरांनी लिहिलेले आहे. हे चरित्र संशोधनाच्या दृष्टीने खूप महत्वाचे आहेत. बाबासाहेबांचे विचारधन, त्यांचे कायदे, त्यांचे भाषण, राजकीय स्थिती सगळं अनेक खंडामध्ये व्यवस्थित उपलब्ध आहेत. ते आवर्जून वाचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनुभव आणि आठवणी बाय नानकचंद रतू सर. नानकचंद रतू हे बाबासाहेबांचे दीर्घकालीन सचिव होते. त्यांनी पाहिलेले बाबासाहेब, घरातील कामातील, आरोग्य संवादातील दिवसेदिवसाची झुंज याचं मानवी चित्रण या पुस्तकात आपल्याला मिळतो. त्याच्यानंतर लास्ट पुस्तक येतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सहवासात. हे लिहिलेलं आहे माई आंबेडकरांनी, म्हणजे सविता आंबेडकरांनी. ते बाबासाहेबांच्या दुसऱ्या पत्नी होत्या आणि त्यांनी त्यांच्या शेवटच्या काळातील त्यांचे आरोग्य, घरातील शांतता, त्यांचा कामाचा ताण, नागपूर दीक्षा सोहळा आणि दैनंदिन संघर्ष याचा अतिशय जवळून पाहिलेला अनुभव या पुस्तकात लिहिलेला आहे. हे पुस्तक खरंच खूप भावनिक आणि इमोशनल आहे. आता एका प्रश्नाकडे आपण वळू, तेच म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आत्मकथा का लिहिली नाही? तर बाबासाहेब आंबेडकरांनी कधीच पूर्ण आत्मचरित्र वगैरे लिहिलं नाही, कारण त्यांचा संपूर्ण आयुष्याचा फोकस स्वतः नव्हता, तर त्यांचा समाज होता. त्यांच्यासाठी व्यक्तिगत वेदना, संघर्ष, अपमान किंवा अनुभव या सर्वांपेक्षा मोठं होतं. त्या काळातील दलितांचा इतिहास, भारतीय समाजरचना, विषमता आणि मानव अधिकारांचा अभ्यास यामुळे त्यांनी स्वतःवर लिहिण्यापेक्षा समाजावर, धर्मावर, कायद्यावर, अर्थशास्त्रावर आणि समतावादावर लेखन केलं. काही जण म्हणतात की बाबासाहेबांना आपलं दुःख व्यक्तिगत कथा म्हणून सांगायचं नव्हतं, तर ते कोट्यवधी लोकांसाठी सामूहिक अनुभवाचं प्रतिनिधित्व समोर ठेवायचं होतं. त्यांच्या वेळेचा बहुतेक भाग शिक्षण, लेखन, संविधान निर्मिती, चळवळी, संघटना उभ्या करणं आणि दलितांच्या हक्कासाठी लढणं यातच खर्च झाला. त्यामुळे आत्मकथेचा विचारही त्यांनी कधी मनात आणला नाही. त्यांची भूमिका फार स्पष्ट होती, माझे आयुष्य माझ्या कामातून दिसू द्या, आणि ते आपल्याला दिसतोच.
तर हे होते म्हणजे अकरा पुस्तकं मित्रांनो. बाबासाहेबांना समजून घ्यायचं तुम्हाला असेल तर त्यांचे विचारित वाचा, त्यांनी त्यांच्यावर कोणी लिहिलेली पुस्तके वाचा आणि सर्वात महत्त्वाचं त्यांच्या त्यांनी लिहिलेली स्वतः पुस्तकं वाचा. कारण विचारामुळे माणूस बदलतो आणि अनुभवामुळे मन बदलतं. आजच्या संविधान दिनी या या पुस्तकाची सुरुवात करा. यातील कोणतंही एक पुस्तक उचला आणि सुरुवात करा. विश्वास ठेवा, तुमच्या विचाराची दिशा कायमची बदलत जाईल, जशी माझी बदलली. धन्यवाद. जय भीम. मी मोईन वेस्ट.